म्हणजे आपण दोन मिनटासाठी कुठे का होईना कुठे पण लगेच जाऊ शकतो, बाहेर फिरू शकतो आणि कॉट सेटने ना आपली पर्सनॅलिटी छान दिसते. मग ऑप्शन आहे माझ्यासाठी तो म्हणजे अनारकली पॅटर्न. <clears throat> सगळे बॉडी फिटच आहे. तर याच्यावर पण मी कुठेही बाहेर जाते, म्हणजे स्कूलमध्ये म्हणा, ट्युशनमध्ये म्हणा, किंवा मध्ये मुलांना घ्यायला जाऊ शकतात का, साधं आपण किराणा दुकानात जरी जायचा विचार केला तरी आपण गाऊनमध्ये जाऊ नाही शकत आता. पण दिवसभर नका यूज करू, कारण गाऊनचा एक साईड इफेक्ट आहे तो मी सांगते तुम्हाला की ते गाऊन आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला कळतच नाही की आपलं वजन कुठे वाढलंय. चला आजच्या गप्पांना सुरुवात करूया. माझ्या सगळ्या मैत्रिणींना गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर आजचा टॉपिक आहे मैत्रिणींनो की घरात कोणते कपडे घालावे, कसे घालावे, कसं प्रेझेंटेबल राहावं, त्याच्यावर आजचा टॉपिक आहे. तर आजचा टॉपिक तुम्हाला फायदेशीर ठरतो का नाही तेही मला नक्की सांगा. आणि प्लीज काहींना राग येऊ शकतो की असं सांगते तसं सांगते, तर माझ्या म्हणजे डोक्यात जी कल्पना येते ना त्याच्यावर मी व्हिडिओ बनवत असते, तर प्लीज राग मानू नका. तर पहिला आहे माझ्यासाठी पॉईंट की जो म्हणजे कॉट सेट. कॉट सेट हा मला खूप सारा आवडत असतो, कारण दिसायला पण छान दिसतो, प्रेझेंटेबल दिसतो. आणि कॉट सेट म्हटला की आपण दोन मिनिटासाठी पटकन कुठे पण बाहेर जाऊ शकतो, काही घ्यायचं असेल तर लगेच जाऊ शकतो. मुलांना शाळेत सोडायला असू द्या, ट्युशन असू द्या की काही असू द्या, आपल्याला म्हणजे कपडे चेंज करायची गरज पडत नाही थोडक्यात, आणि दिसायला पण मस्त दिसतो. तर तुम्ही कॉट सेटमध्ये तुम्ही कॉटन पण यूज करू शकता, कॉटनचे कॉट सेट खूप छान दिसतात. पण तुम्ही म्हणाल की तू तर कॉटन घातलेलं नाही. हो, कारण मी कॉटन यूज करत नाही. कॉटन यूज केलं ना की मला म्हणजे खूप सारं ते प्रेस करा, हे करा, ते करा, ती खूप झंझट असते आणि मला माझ्याकडे प्रेस करायला हा टाईमच नसतो. त्यामुळे माझा हा कॉट सेट कॉटनचा नाही आहे, पण तुम्हाला वापरायचा असेल तर कॉटन is best option आणि छान दिसतो. म्हणजे आपण दोन मिनटासाठी कुठे का होईना कुठे पण लगेच जाऊ शकतो, बाहेर फिरू शकतो. आणि कॉट सेटने ना आपली पर्सनॅलिटी छान दिसते, म्हणून मी कॉट सेट यूज करत असते. आणि माझ्याकडे खूप सारे कॉट सेट पण आहेत, कारण मला सारखं बाहेर जावं लागतं, मग त्यामुळे पुन्हा ड्रेस चेंज करा, पुन्हा बदला आणि मग बाहेर जा, खूप सारा टाईम वेस्ट होतो. त्यामुळे माझ्यासाठी हा एक ऑप्शन आहे कॉट सेटचा. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन माझा आहे तो म्हणजे नाईट ड्रेस. तुम्ही म्हणाल की अरे नाईट ड्रेस तर हा नाईटला घालतात आणि तू काय सांगते की नाईट ड्रेस तुम्ही दिवसभर घाला.
तसं नाही आहे. नाईट ड्रेसमध्ये ना आपण पूर्ण म्हणजे असं झाकून झुकून छान असतो. नाईट ड्रेस म्हटला ना की समोरचा बघायला पण छान वाटतो. पण तुम्ही दिवसभरच यूज करा असं मी म्हणत नाहीये. जर कधी असं वाटलं ना की थोडं चेंज हवं आहे कपड्यांमध्ये, तर तुम्ही काय म्हणतात नाईट ड्रेस यूज करू शकता. पण मला तरी वाटतं की भरपूर साऱ्या गृहिणी माझ्यासारख्या असतील की त्या नाईट ड्रेसमध्ये दिवसभर राहतही असतील आणि नाईट ड्रेस घालून आपण कुठे जाऊ शकत नाही असं नाहीये. नाईट ड्रेस घालून पण आपण बाहेर जाऊ शकतो आणि घरात कोणी आलं तर तरी त्यांना बघून छानच वाटेल की नाही बुवा नाईट ड्रेस हे छान आहे. तर मी हा एक माझ्यासाठी ऑप्शन ठेवलेला आहे नाईट ड्रेसचा. जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज हा ऑप्शन तुम्ही कॅरी करा. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे माझ्यासाठी तो म्हणजे अनारकली पॅटर्न. <clears throat> Anarkali pattern म्हणजे कसा मस्त असा ढिल्ला ढुल्ला छान असतो, खाली घेर असतो, कसंही बसा कसंही उठा काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला बॉडी फिट ड्रेस आवडत नसतील तर अनारकली पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि म्हणजे मी कधी कधी यूज करते हा अनारकली पॅटर्न, डेली नसतो माझा, पण मला तुम्हाला सांगायचं होतं अनारकली पॅटर्न तुम्ही यूज करू शकता म्हणून मी आज तो विअर केलेला आहे. आणि मला अनारकली का कम्फर्टेबल नसतो की तो म्हणजे पटकन चालण्यात वगैरे हे करण्यात, जिना चढण्यात उतरण्यात मला खूप सारा प्रॉब्लेम होतो ते घेर असल्यामुळे, म्हणून मी अनारकली जास्त यूज करत नाही. पण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अनारकली पण एक ऑप्शन चॉईस करू शकता आणि बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला कसं वाटतोय हा अनारकली ड्रेस माझा नक्की कमेंट करा आणि आवडल्यास एक कमेंट करा, मला तरी छान वाटतोय. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन की जो आहे पंजाबी ड्रेस. पंजाबी ड्रेस पण घालण्यात दिवसभर घालण्यात काहीच असं म्हणजे हे नाहीये. मस्त असा छानसा दुपट्टा असतो, पूर्ण झाकून झुकून असतो, टापटीप असतो, मस्त तुम्ही दुपट्टा आहे की ज्याला पिनअप करा, छान दिसेल. आणि थोडा मेकअप शाकअप करा की जो मी करत नाही पण मी तुम्हाला सांगते, घरात तुम्ही छान कपडे घातले ना तर वातावरणही छान होतं आणि मस्त असं वाटतं. म्हणून मी एक ऑप्शन तुमच्यासाठी दिलेला आहे की पंजाबी ड्रेस, आणि आवडतो मला. मी कधी कधी पंजाबी ड्रेस हा दिवसभर घालत असते. आता तसं बघितलं तर हा ड्रेस माझा खूप जुना आहे, पण याचा कलर आहे ना त्याच्यामुळे मला छान वाटते आणि फ्रेशही वाटतो हा कलर. त्यामुळे पंजाबी ड्रेसचा कलर जेव्हा पण घ्याल ना तेव्हा दुपट्टा बघा की दुपट्टा कसा आहे, तर त्याच्यावर पंजाबी ड्रेसचा लुक हा डिपेंड असतो. तर मला नक्की सांगा तुम्हाला माझा हा ड्रेस कसा वाटला आणि हा ऑप्शनही कसा वाटला नक्की सांगा. जर तुम्ही यूज करू शकत असाल पंजाबी ड्रेस तर नक्की करा. आणि पंजाबी ड्रेसमध्ये पण आपण कम्फर्टेबल असतोच, कारण लहान मूल म्हटल्यावर ओढणी भरपूर जणांनाही लागतेच. त्यामुळे ज्यांच्याकडे असं माझ्यासारखं लहानसं बाळ आहे त्यांनी पंजाबी ड्रेस दिवसभर घातला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर चला हा एक टॉपिक होता माझ्याकडे पंजाबी ड्रेसचा, तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कमेंट करा. हे झालं पंजाबी ड्रेसचं. आता त्यानंतर पुढचा एक येतो माझ्यासाठी की जो आहे कुर्ता आणि लेगिन्स. कुर्ता आणि लेगिन्स हा पण म्हणजे मला आवडतो हा पर्याय यूज करायला दिवसभर घरामध्ये, कारण सेम आपण कुर्ता आणि लेगिन्सवर कुठेही जाऊ शकतो. मस्त असं टापटीप छान बॉडी फिट दिसतो. आणि तुम्ही कुर्ता आहे ना ढिल्ले पण यूज करू शकता लूजमध्ये, जर तुम्हाला बॉडी फिट नको असेल तर. पण माझे शक्यतो कुर्ते हे सगळे बॉडी फिटच आहे. तर याच्यावर पण मी कुठेही बाहेर जाते, म्हणजे स्कूलमध्ये म्हणा, ट्युशनमध्ये म्हणा किंवा शेजारी पाजारी कुठेही जायचं असलं तर तुम्ही कुर्ता आणि लेगिन्स घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला कुर्ता हा बॉडी फिट नको असेल तर तुम्ही लूज यूज करा. आणि त्यावर जर तुम्हाला दुपट्टा हवा असेल तर तुम्ही कुर्ता आणि लेगिन्सवर दुपट्टा पण यूज करू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही कुर्त्यावर दुपट्टा यूज करू शकत नाही. तर माझ्यासाठी तरी हा एक बेस्ट ऑप्शन आहे आणि तुमच्यासाठी असावा असं मला वाटतं. आणि कुर्ता पण तुम्ही कॉटन म्हणा किंवा शेफॉन म्हणा, खूप सारे प्रकार आहेत कप कपड्यांचे, त्याच्यात तुम्ही घेऊ शकता. आणि मी शक्यतो ज्याला इस्त्री करावी लागणार नाही ना असेच घेते. तर तुम्हाला कसा वाटला माझा कुर्ता नक्की मला कमेंट करा. आणि शक्यतो तुम्ही पण बिना इस्त्रीचे कपडे जेवढे घालता येतील तसेच घ्या, जेणेकरून आपण छान दिसलो तर आपलं घर छान दिसतं आणि आपल्याला बघून घरातले माणसं फ्रेश होतात. आणि जर आपणच असे एकदम मळकटेल वगैरे कपडे घातले, म्हणजे सुरकुत्या पडलेल्या, तर मग हे होतं. त्यानंतरचा ऑप्शन आहे माझ्याकरता की सॉरी मी विसरून गेले माझाच ऑप्शन, स्ट्रेट पॅन्ट आणि टी शर्ट, की जो तुम्ही रोज मला बघतात. आणि माझं पण हेच असतं, प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला असेच कपडे दिसतात, स्ट्रेट पॅन्ट आणि टी शर्ट. तर मी हा तरी ऑप्शन माझ्यासाठी प्रेफर करते, कारण मी प्लाझो पॅन्ट यूज करत नाही. कारण प्लाझो पॅन्ट म्हटले की खूप सारा घेर येतो आणि पुन्हा सेम प्रॉब्लेम पायात येणं किंवा फटाफट मला कामं उमजत नाही प्लाझो पॅन्टमध्ये. आणि माझी कामं एक घड्याळावर चालू असतात, त्याच्यामुळे मला स्ट्रेट पॅन्टच कम्फर्टेबल वाटते. स्ट्रेट पॅन्ट आणि टी शर्ट घालून मी नेहमी बाहेर जाते. तर तुम्हाला कसं वाटतंय माझा ड्रेस तर मला नक्की सांगा, की जे तुम्ही रोज बघता, पण तरी माझ्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे स्ट्रेट पॅन्ट आणि टी शर्ट. तर म्हणजे तेच आहे की फास्ट काम जे कपड्यांमध्ये मला कम्फर्टेबल होतं ना ते कपडे मी घालत असते. आणि तुम्ही पण तेच प्रेफर करा की ज्यात तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय तेच तुम्ही घ्या. नाही तर तुम्हाला वाटत असेल की टॉप घालावे किंवा कुर्तीज घालावी, पंजाबी ड्रेस घालावा, तर छान आहे, तुम्ही ते करू शकता, छान वाटतं त्यांच्यामध्ये पण. पण स्वतःला ज्यात कम्फर्टेबल वाटतंय ते मेन आहे. आतापर्यंत तुम्ही माझं ऐकलं की आपण घरात कुठले कपडे घालू शकतो, तर आता असा पण मला एक पॉईंट मांडायचा आहे तुमच्यासमोर की आपण घरात कुठले कपडे घालणं टाळलं पाहिजे.
म्हणजे कुठले कपडे आपण घातले नाही पाहिजे. त्यातला हा मी पहिला ऑप्शन निवडलेला आहे की तो म्हणजे लेगिन्स आणि टी शर्ट. आता तुम्हीच बघा, तुम्हालाच बघायला कसं तरी वाटतंय हो की नाही? आणि तीच लेगिन्स दिवसभर तुम्ही एवढी टाईट यूज कराल तर आपल्या स्किनला किती प्रॉब्लेम होईल, घाम येणं किंवा पुळ्या येणं, म्हणजे कम्फर्टेबलच नाही आहे आपण असं म्हणजे लेगिन्समध्ये. तर बघा आहो पण कसे बघतायत माझ्याकडे की तू हे काय घातलेलं आहे, कारण त्यांनाही माहिती की मी लेगिन्स दिवसभर यूज करत नाही आणि दिसायला पण विचित्र दिसतं. त्यामुळे पण मी आज फक्त व्हिडिओपुरता हे कपडे घातलेले आहे असे. आणि तुम्हाला मला सांगायचं होतं की ज्या कोणी गृहिणी अशा टाईट लेगिन्स आणि शॉर्ट टी शर्ट यूज करतात ना, तर प्लीज मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही टी शर्ट यूज करा, पण टी शर्ट नंतर लेगिन्स नका घेऊ. तुम्ही तिथं एखादी प्लाझो पॅन्ट, स्ट्रेट पॅन्ट किंवा थ्री फोर्थ पॅन्ट, भरपूर सारे आपल्याकडे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत पॅन्ट्स, तर त्या यूज करा. पण लेगिन्स शक्यतो टाळा. आपल्या स्किनसाठी पण लेगिन्स म्हणजे चांगली नाही आहे, कारण खूप सारी टाईट असते आणि त्यामुळे आपण पण कम्फर्टेबल नसतो. म्हणून मी हा एक प्रकार आणला की लेगिन्स आणि टी शर्ट. त्यानंतरचा जो प्रकार येतो ना मैत्रिणींनो, तो सगळ्यांचा खूप सारा फेवरेट आहे. आणि तुम्ही म्हणाल की अरे तू काय म्हणता पॅन्ट आणि टी शर्ट दिवसभर यूज करते म्हणून तुला हा प्रकार आहे की जो आवडत नाही आहे, तर तसं नाही आहे, पण खरंच मला आहे ना तो प्रकारच आवडत नाही. तर चला आता बोलूया त्या पॉईंटबद्दल. तर तो पॉईंट कोणता आहे, तर तो पॉईंट आहे म्हणजे आपला गाऊन. <laughs> मला खरंच हसू आलं यार चालू रेकॉर्डिंगमध्ये पण, कारण गाऊन हा प्रकार मला आहे ना खरंच आवडत नाही. कारण आहे ना गाऊनमध्ये आपण दिसतोच कसे यार. मला ना खरंच कळत नाही की तुम्ही सगळ्या स्त्रिया गाऊन का एवढं प्रेफर करता. मान्य आहे मला मोकळा चोकळा ढिल्ला आहे, मस्त आहे, छान आहे, पण तुम्ही गाऊन घालून कुठे बाहेर जाऊ शकता का? गाऊन घालून तुम्ही स्कूलमध्ये जाऊ शकता का? ट्युशनमध्ये मुलांना घ्यायला जाऊ शकतात का? साधं आपण किराणा दुकानात जरी जायचा विचार केला तरी आपण गाऊनमध्ये जाऊ नाही शकत. आणि मार्केट तर दूरच आहे, आपण मार्केट तरी गाऊनमध्ये फिरू शकतो का? अरे समोरचा कसा बघतो आपल्याकडे की अरे ही लेडीज गाऊनमध्ये आली आहे. तुम्ही गाऊन यूज करा ना, तुम्ही नाईटला गाऊन यूज करा. तुम्हाला वा-, आवडतं ना गाऊन, ढिल्ले ढाल्ले कपडे पाहिजे तर तुम्ही नाईटला गाऊन नक्की यूज करू शकता, पण दिवसभर नका यूज करू. कारण गाऊनचा एक साईड इफेक्ट आहे तो मी सांगते तुम्हाला की ते गाऊन आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला कळतच नाही की आपलं वजन कुठे वाढलंय किंवा आपलं पोट सुटलंय का, की आपण जाडे होतोय का. तो ऑलरेडी ढिल्ला ढाल्ला असतो, त्याच्यामध्ये समजतच नाही आपल्याला की आपण जाडे होतोय का बारीक होतोय का काय होतोय. तो गाऊन तुम्हाला एनी टाईम तुम्ही बारीक असल्याचंच फिलिंग देतो. त्यामुळे ना मला तो गाऊन हा प्रकार आवडत नाही. आणि राहिले मी का गाऊन नाही घालत ते मी तुम्हाला खरं सांगते.
आपण जेव्हा स्वतःला आरशात बघतो ना तेव्हा आपल्याला कळतं की आपण कुठलं कुठे जाड होतोय, म्हणजे आपलं पोट सुटतंय का, आपले हात जाड होत आहेत का, आपलं कुठला भाग कसा दिसतोय आपल्या शरीराचा, ते मला माझ्या कपड्यांमध्ये लगेच दिसतं. तेच तुम्ही गाऊन घालून आरशासमोर उभे राहा बरं, तुम्हाला असं वाटेल की मी बारीकच आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की गाऊन हा प्रकार शक्यतो टाळा. पण प्लीज कोणाला राग येत असेल ना तर सॉरी, तुम्हाला वाटत असेल गाऊन बेस्ट आहे तर तुम्ही गाऊन नक्की यूज करा, पण मी जे गाऊनचे साईड इफेक्ट आहे ना ते तुमच्यासोबत शेअर केलेत ना तर ते तुम्ही नक्की एकदा विचार करून बघा. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही कुठलेही कपडे घाला तुम्हाला छान दिसतील, पण ते कधी छान दिसतील, तुम्ही तुमचं शरीर मेंटेन ठेवा, छान ठेवा, रोज योगा करा, रोज व्यायाम करा, म्हणजे आपण मस्त बॉडी फिट राहू, आपली बॉडी पण छान असेल. आणि आपण कुठलेही कपडे घाला, मग ते तुम्ही एक तर शॉर्ट्स घाला किंवा वेस्टर्न घाला किंवा प्लाझो पॅन्ट घ्या, टॉप घ्या का पंजाबी ड्रेस घ्या, तुम्ही छानच दिसाल. पण कधी छान दिसाल, जेव्हा तुमची बॉडी ही मेंटेन असेल, छान असेल, पोट कमी सुटलेलं असेल आणि असेल ना तुमची बॉडी, म्हणजे थोडं वजन असेल ना तर तुम्ही योगा करा, नक्की तुमचं वजन कमी होईल आणि तुम्ही छान मेंटेन दिसाल. आता माझंच घ्या, मी ना नेहमी बॉडीवर खूप लक्ष देत असते की कुठला भाग असा जाड नाही झाला पाहिजे, पोट नाही सुटलं पाहिजे, त्यानुसार मी माझं डाएट चालू ठेवत असते. मी म्हणजे डाएट प्लॅन करत नाही, पण खाण्यापिण्यात बदल करू शकतो ना आपण. तुम्ही डाएट करू नका, पण खाण्यापिण्यामधून तुम्ही तुमचं वजन कंट्रोलमध्ये ठेवू शकता, की जसं मी ठेवते. मी सगळं खाते, मी पाणीपुरी खाते, पाववडा, वडापाव सगळं खाते, पावचे प्रकारही खाते, पण लिमिटमध्ये, की माझी बॉडी ही अस्ताव्यस्त झाली नाही पाहिजे. मी जे पण कपडे घालेल ते मला सूट झाले पाहिजे आणि माझं जे आहे ते प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे. बस माझा एवढाच आजचा टॉपिक करण्यामागे हेतू होता की आपण जसं राहतोय ना तसं आपलं घर राहतं. आपण फ्रेश राहिलो आपलं घर फ्रेश राहतं, आपण छान राहिलो आणि आपण छान क कपडे घातले तर जे आपले घरातले आपले नवरोबा आहेत, मुलं आहेत, त्यांनाही बघून आपल्याला फ्रेश वाटतं. तर ते काय म्हणतील, अरे ही नेहमी असेच कपडे घालते, मळकटेलाच घालते, हिला तर काही समजतच नाही. आणि ते पण ना थोडे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. तर बस एवढाच मला आजच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सांगायचं होतं की एखाद्या गृहिणीने कसं प्रेझेंटेबल राहावं. तर चला मग आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि प्लीज तुम्ही जर कोणी साडी विअर करत असाल ना दिवसभर तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही साडी पण विअर करू शकता. साडीमध्ये पण तुम्ही छान दिसतात. फक्त साडी विअर करताना एवढं काळजी घ्या की आपण ज्या कलरची साडी घालतोय त्याच कलरचा आपला पेटीकोट असावा आणि ब्लाऊज वगैरे छान असावे, जास्त असे फॅन्सी वगैरे किंवा झगमग नसावे. सॉरी या माझे वर्ड्स जरा डेंजर आहेत, पण जे रिअल आहेत तेच सांगते. तर छान असे म्हणजे साडी पण मस्त अशी भारी असावी, की समोरचा बघून एक खुश झाला पाहिजे आणि त्याला आपल्याकडे बघून असं फ्रेश वाटलं पाहिजे. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला आजचा टॉपिक आवडल्यास नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तुम्ही एक सबस्क्राईब केल्याने मला खूप मोटिवेशन मिळतं आणि लाईक केल्याने तर खूप सारी भारी वाटतं. तर चला मग असंच छानसा एक व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी पुन्हा एकदा आणि एक छानसा टॉपिक तुम्हाला घेऊन येईल. जर तुम्हाला कुठला टॉपिक सजेस्ट होत असेल तर मला नक्की कमेंट करा की ताई ह्या पण टॉपिकवर काहीतरी बोल आमच्याशी, मी नक्की तुमच्यासोबत टॉपिक शेअर करेल. चला मग तोपर्यंत बाय आणि भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि हां, स्वतःची काळजी घ्या, स्वतः हेल्दी राहा आणि मस्त फिट राहा, जेणेकरून तुम्ही प्रेझेंटेबल दिसाल. आणि घरातल्यांची पण काळजी घ्या, घरातल्यांना पण हेल्दी ठेवा आणि सगळं घर हे तुमच्यावर डिपेंड आहे हे विसरू नका. चला मग बाय.